जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील अलीविहीर येथील शासकीय आश्रमशाळेत शिक्षण घेत असलेले निवासी विद्यार्थी व विद्यार्थिनींना गेल्या काही दिवसांपासून सतत साथीच्या आजाराला समोर जावे लागत असल्याचा प्रकार समोर आला आहे. एकीकडे जिल्ह्यात पावसाचा कहर असल्याने, सततधार पावसामुळे प्रत्येकाला बाहेर निघणे कठीण झालेले आहे व आश्रमशाळेत साथीचा आजार पसरल्याने येथील विद्यार्थ्यांना साथीच्या आजाराला समोर जावे लागत आहे. या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना डोके दुखणे, थंडी, ताप, शौचालयाचा, मलेरियासारख्या विविध आजारांना समोर जावे लागत असल्याचे चित्र समोर आले आहे. या आश्रमशाळेतील आजारी विद्यार्थ्यांना उपचारासाठी अक्कलकुवा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले होते. प्रशासनास कळविल्यानंतर ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी उपचारादरम्यान भाजपचे तालुका उपाध्यक्ष आनंद वसावे, सरचिटणीस वतन पाडवी, एडवोकेट सागर पाडवी, गावित यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन रुग्णांसोबत चर्चा केली. स्थानिक प्रशासनाने वेळीच लक्ष दिले असते तर आज बहुतांश विद्यार्थी या ठिकाणी उपचारासाठी दाखल झाले नसते. शासनाच्या नाकारता धोरणामुळे विद्यार्थी अडचणीत येत आहेत. ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी उपचारादरम्यान रीता वसावे, नंदा वसावे, हिना वसावे, महिमा वळवी, लक्ष्मी वळवी, सेजल नाईक, दीक्षित वळवी, स्नुहाणी वळवी यांना आणले होते. तर यावेळी मुख्याध्यापक पाडवी, अधीक्षिका शालिनी नरवाडे, आश्रमशाळेचे परिचारिका अर्चना वसावे सोबत उपस्थित होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझे नाव सेजल यशवंत नाईक, गाम ठाणावीर, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. डोळे दुखतात, डोकं, ताप येतो उद्यापासून.
माझे नाव हिना वसंत वसावे. ताप येतो, रात्री उलटी, ताप आणि रात्री उलटी. काल रात्री, सकाळी शाळेत.
नितेश पाडवी, तालुका अध्यक्ष BJP. माझ्या सहकाऱ्यांसोबत आम्ही अलीविहीर आश्रमशाळेत येथे व्हिजिट दिली. तसेच आम्हाला तिथं असे निदर्शनास आले की त्या ठिकाणी भरपूर अशा पोरी पोरं आजारी आहेत. कोणाला वांत्या होत आहे, कोणाचं डोकं दुखतं आहे, कोणाला मलेरिया झालेला आहे. अशा प्रकारे अनेक विविध प्रकारचे आजार या ठिकाणी झालेले आहेत, असे आमचे निदर्शनास आले. तरी आम्ही त्यांना ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा या ठिकाणी ॲडमिट केलेले आहे. आठ पोरी आहेत आणि बाकीचे जे उर्वरित होते त्यांना जवळजवळ त्यांची संख्या असेल 10-15, त्यांना आम्ही अलीविहीर आश्रमशाळेत रवाना परत केलेले आहे. तसेच प्रशासनाने योग्य ती कारवाई वरून करावी अशी माझी अपेक्षा आहे.